गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळ सकाळी एकदा पाऊस येऊन गेलेला आहे आणि आता आमची चाललेली आहे ब्रेकफास्टची तयारी चालू आहे. तर इथं डोसा बनवते आणि इथं इडली बनवते. चटणी बनवून घेतलेली आहे, शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तर रोशनला आणि सोनाला खायचे डोसा आणि बरेच दिवस झाले इडली बनवली नाही, म्हणून मग आमच्या दोघांसाठी मी बनवते इडली. रोशन आणि सोना बसलेत खायला, साहेब काय अजून नाही आले खायला. तर चला तर अंदा गरम गरम डोसा देते मी बनवून. मुलांना कसं झालंय रे डोसा चटणी? खरंच ना, बघितलं का आमचं रोशनचं आणि सोनाचं रिॲक्शन बघितलं भाऊ? तर ब्रेकफास्ट वगैरे झाल्यानंतर मनीषाचा फोन आला 10:30 वाजता की दादू येणार आहे तिकडं आज. तर फक्त दादू एकटाच येणार होता. तर चिकन बनवायचे आणि चिकन खायला फक्त त्याचे काका, रोशन आणि सोना हे तिघंजणच चिकन खाणार आहे. रोशन आणि मी काही खाणार नाही आहे. तर म्हटलं आज जरा वेगळ्या पद्धतीने चिकन बनवावं. तर चिकनला मस्त दही आणि लिंबू लावून ठेवलेले आहे. तर मसाला चांगला तेलात फ्राय करून घेते बघा. तर हे कांदा लसूण वगैरे चांगलं फ्राय झालेलं आहे आणि आता टाकूया मसाल्यांचा खजाना. तर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, घरचा मसाला टाकलेला आहे आणि चिकन मसाला टाकलेला आहे. तर हा मसाला पण चांगला तेल सुटेपर्यंत आहे ना आता चांगला फ्राय करून घेते मी. हळद पण टाकलेली आहे. तर मसाला चांगला फ्राय होत आलेला आहे पहा. पाहू शकता कडनी ना तेल सुटले आता.
तर अशा पद्धतीने बघा चिकन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं चिकन बनलंय बघा, मस्त मसालेदार.
तुला आठवतंय का त्या दिवशी तो दवाखान्यात गेली होती आणि अर्ध्या तासाचं चिकन बनवलं होतं. विचार कर, मी तर चिकन किती वेळ बसलो लावला असेल.
बनवायचं म्हणलं मी 5 मिनिटात पण बनवेल. माझ्या चपात्या करून बघ. इथं चटणी बनवली काय होईल. चपाती डोशासोबत आहे ना आता सुकी चटणी बनवली.
तर ह्या चटणीच्या नादात आपला डोसा पण थोडासा इथं करपून गेलेला आहे. त्याला आपण असं थोडंसं पलटूया. ह्याला म्हणतात smoky flavour, smoky flavour dosa. See how it crispy it is. आपण असा दाब लागले तुटतोय.
जा पार त्या भिंतीला रगडून घे.
आणि मम्मी इथं त्यांच्या स्किल्स दाखवून हातानेच उचलून घेतलाय. मला काही टाइम नव्हता गावाला जायला, दादूच आलाय मला भेटायला. त्याला बघता बघता मला मागून धरलं. काय झालं गड्या, मागून बघतोय कुत्रं आहे.
तर मस्त गप्पा मारत मारत आहे ना जेवण वगैरे झालं, थोडा वेळ बसलो आणि आता दादूला आहे ना शिरूरला जायचं आहे. तर आता त्याची सुट्टी पण संपणार आहे, मग 2-4च दिवस राहिलेले आहेत. मग सोनाला औषण करायला सांगितलं आहे त्याचं.
लवकर ये म्हणा पुढच्या सुट्टीला.
लवकर ये पुढच्या.
देवाजवळ ठेवून देऊ. अण्णा परत म्हणते. तर दादूची सुट्टी संपलेली आहे, आता दादू जाणार आहे की नाही? परत लवकर येणार आहे दिवाळीला सुट्टीला.
दिवाळीचं केलाय आपला. आता नेमक्या दिवाळीत सगळे जाणारे असतात.
दिवाळी लोणावळा.
प्लॅनिंग करून ठेवल्या.
सुट्टीत 15 दिवस याच्यात काय करू?
4 दिवस तर यायला जायलाच लागते.
पाणी दिलं.
तरी तर आमचे साहेब बसलेत विचार करीत, काय माहिती आता त्यांच्या सुट्टीचा विचार करतात का काय.
हे कोणाच आहे न्यू इंग्लिश स्कूल कवठे?
ते बाबांचं अहमदाबादच्या. जायचे का ग शिरूरला? शिरूरला जायचे का?
आता कॉलेज चालू झालं.
लय मजा केली 2 दिवस म्हणती.
कुठं?
शिरूरला आली तेव्हा म्हणती लय मजा केली.
फिरायला गेलतो.
निघोजला, सिद्धेश्वरवाडीला.
तरी लांब नाही गेलो कुठं. जवळच. सुट्टी असले काही 9ला उठते, 10ला. स्नेह तर 10ला उठते.
<laughs> त्यांच्या अजून जिम्मेदारी नाही ना त्याच्यामुळं.
लग्न झाले कसं?
<laughs> कोणी सांगावं त्यांना सोनाचं कसं व्हायचं?
इथं उठेन लवकर वाटते.
अयो, तू कसं काय म्हणलं ही उठण असं वाटते? तिला सकाळी बळबळ उठवली.
ए मम्मी, दरवाजा कधीचा वाजवतो, मीच बंद केला ते.
हा.
चला, रोशन चाललाय दादूला सोडवायला.
त्याचा फोन ना.